दवाखाना जो पूर्व म- म- मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वीकडेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आलेला होता. आणि जर आताची परिस्थिती जर बघितली तर आता आम्ही सह्याद्री नगर इथे आहोत आणि इथे आपल्या बरोबर इथे महिला आहेत, ज्येष्ठ महिला आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या दवाखान्यासंदर्भात. काय मावशी, दवाखाना चालू आहे का?
नाही.
किती दिवस झाले बंद आहे?
किती तीन वर्ष झाले असतील.
तीन वर्ष.
खाना है नहीं है.
हाँ हाँ, कितना दिन से बंद है?
तीन साल हो गया खोल के और ना चालू करते ना कुछ, खाली दारू पीते बैठ के इधर सब.
हाँ अच्छा,
बस गांजा, दारू, चरस.
वैसा.
बस.
हा, तुम्ही काय सांगाल?
हा, तेच आम्हाला फक्त खो- उघड पाहिजे दवाखाना, बाकी नाही. हा, दवाखाना आम्हाला चालू पाहिजे की आम्हाला शुगर, बीपी आहे,
हा,
हाँ, फिर देखा, गोली
लय लांब जावं लागते.
नाही ना.
दिखाया ना बाबू,
हा, तर नक्कीच आपण बघू शकता की खूप लांब ह्या सह्याद्री नगर मधल्या रहिवाशांना जावं लागतं.
गोली दिखाया ना.
सह्याद्री नगर मधल्या रहिवाशांचं हेच म्हणणं आहे की आप- महा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना फक्त उभारण्यात तर आलेला आहे, पण हा नशेडीचा अड्डा झालेला आहे. नशे करणारे आपण बघितलं पाठीमागे तर दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, अनेक अशा गोष्टी इथे पडलेल्या आहेत. जर इथे काही अप्रिय घटना घडली तर याला जबाबदार कोण, असं एकंदरीत स्थानिकांच्या मनात हाही प्रश्न कुठेतरी उभा राहतोय. मी पाठीमागे तुम्हाला दाखवतोय दारूच्या बाटल्या कशा प्रकारे पडलेल्या आहेत आणि जागोजागी इथे नशे जे करणारे नशेडी आहेत ते इथे बसतात आणि नशा करतात. एकंदरीत आपण बघितलं तर इथे दारूच्या बाटल्या बघू शकता, इथे ग्लास बघू शकतात आणि हे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे दारूच्या बाटल्या इथे दारू पिण्यात येतोय. सर्वीकडे आपण बघितलं तर तुम्हाला बाटल्याच बाटल्या दिसतील. आणि जर बघायला गेलं तर इथे आपण बघू शकता हा चिल्लम आहे, अं, दाखवायला सांगतोय मी, हे बघू शकता हे चिल्लम आहे. इथे बसून नशे करतात. गांजा असेल ते गांजा बघू शकता इथे पिण्यात येतो. इथे नशाच्या बाटल्या बघू शकता, दारूच्या बाटल्या, अनेक बाटल्या अशा इथे पडलेल्या आहेत. आणि नशे जे करणारे आहेत, दारुडे आहेत, जे दारू पितात, जे नशे करतात ते इथे या आपल्या दवाखान्याच्या पाठीमागे अशा प्रकारे नशा करताना आढळून येतात. इकडच्या स्थानिक महिलांचं म्हणणं आहे की आपला दवाखाना हा सुरू करण्यात यावा, जेणेकरून खरोखर आम्हाला याचा लाभ होईल, याचा फायदा होईल. आम्हाला सात किलोमीटर लांब शताब्दी रुग्णालयामध्ये जावं लागतं उपचार घेण्यासाठी. जर उपचाराच्या दरम्यान काय झालं तर मग आम्ही काय करायचं, हा कुठेतरी प्रश्न त्यांना सतवतोय. आणि आज मनसैनिकांच्या माध्यमातूनच गेल्या तीन वर्षापासून इथे पाठपुरावा करण्यात येतोय की आपला दवाखाना हा लवकरात लवकर सुरू करण्यात यावा, जेणेकरून सह्याद्री नगरमधील रहिवाशांना याचा फायदा भेटेल, त्यांना उपचारासाठी लांब जावं लागणार नाही. पण हा हॉस्पिटल अगर जर बघितला तर हा बंद पडलेल्या अवस्थेमध्ये कुठे आहेत लोकप्रतिनिधी, कुठे आहेत तिथले लोक, का त्यांना हे दिसत नाही, का ते इकडच्या लोकांची व्यथा जाणून घेत नाहीये, काय कारण आहे, हा कुठेतरी प्रश्न स्थानिक लोक इथे आपल्याला विचारताना बघायला भेटतंय. एकंदरीत लोकांकडनं आपण जेव्हा बातचीत केली, जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर लोकांचं हेच म्हणणं आहे की फक्त हा आपला दवाखाना म्हणून इथे उभा करण्यात आलेला आहे, पण इथे डॉक्टर नाही, कुठलीही सुखसुविधा नाहीये. ती सुखसुविधा कधी आम्हाला भेटेल? एकंदरीत ह्याकडेच आता सह्याद्री नगरमधील लोक वाट पाहतायत. तर नक्कीच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अ, ह्यांच्याकडे लोक विनंती करतात की हा लवकरात लवकर सुरू करण्यात यावा, जेणेकरून ह्याचा लाभ आम्हाला भेटेल. आम्हाला लांब जावं लागतं रात्रीच्या वेळेला, जर काय झालं तर अशामध्ये आम्ही काय करणार, कुठे जाणार, कुठे उपचार घेणार? तर हा लवकरात लवकर जर हॉस्पिटल जर सुरू झाला तर नक्कीच ह्याचा फायदा स्थानिकांना होईल. तर ह्याकडे आता महानगरपालिका असेल, प्रशासन असेल, हे कसं पाहतंय, हॉस्पिटल सुरू होतंय का, इथले लोकप्रतिनिधी इकडे लक्ष देतील का आणि लोकांना सुविधा भेटेल का, हे पाहणं आता महत्वाचं राहील. तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. ही बातमी आवडली असेल तर जास्त जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshalinews.